ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेरडवाडा शाळा प्रवेशोत्सव विविध उपक्रमांनी साजरा. शाळा प्रवेश पंधरवडा उपक्रमाअंतर्गत विद्या मंदिर बेरडवाडा शाळेचे मुख्याध्यापक व रामपूर तालुका चंदगड गावचे नागरिक बाबूराव वरपे यांनी विविध उपक्रमांनी साजरा केला. 15 जूनपूर्वी शाळेत दाखल पात्र व दाखल मुलांच्या पालकांच्या भेटीगाठी घेऊन जिल्हा परिषद शाळेतील शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन 100% पट नोंदणीतील मुले 100% शाळेत दाखल करून घेतली. सर्व मुलांना अंकल्पी, वह्या, पेन असे शैक्षणिक साहित्य स्वखर्चाने वाटप केलं. विद्या मंदिर बेरडवाडा शाळेत दाखल पालकांचे कौतुक व स्वागत केलं. सर्व मुलांना शिरा व फळांचे वाटप करून प्रत्येक दिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला.
सत्यमेव सेवा फाउंडेशन मुंबई कोल्हापूर गडहिंग्लजच्या वतीनं प्रति विद्यार्थी 1200 रुपये शैक्षणिक साहित्य, दप्तर, एक डझन वह्या, पाण्याची बॉटल, रंगपेटी, ड्रॉइंग वही, पेन, पेन्सिल असे साहित्य मिळवून देणे यासाठी प्रयत्न केले. 21 जून जागतिक योग दिन शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, उपाध्यक्ष मीनाक्षी नाईक, सरपंच किरण नाईक, पालक, विद्यार्थी यांचे उपस्थित उत्तम रीतीने साजरा करण्यात आला. पालक व शेतकऱ्यांना वृक्ष आपल्या दारी उपक्रम राबवून सुमारे 20,000 किमतीची 200 काजूची व फळझाडे, फुलझाडे वाटप करण्यात आली आणि शासनाच्या शतकोटी वृक्षारोपण व संवर्धन उपक्रमास प्रेरणा दिली. भटक्या समाजातील पाटणेफाटा, हलकर्णी परिसर व चंदगड नागनवाडी परिसरातील 40 गरजू कुटुंबांना अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जीवनावश्यक साहित्य, रवा, तांदूळ, साखर, ब्रेड, बिस्किटे, डेटॉल साबण अशा साहित्याचं वाटप व दप्तर व शैक्षणिक साहित्याचं वाटप बाबुराव वरपे यांनी करून त्यांना प्रेरित केलं. विद्यामंदिर बेरडवाडा शालेय आवारात एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत फुलझाडे व वृक्षारोपण करून विद्यार्थ्यांना व मातांना पर्यावरणाचे महत्त्व पटवून दिले. सदर उपक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी वैभव पाटील, प्रभारी गट शिक्षणाधिकारी सुमन सुभेदार, शिक्षण विस्तार अधिकारी सुनील चंद्रमणी, दाटे केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शिक्षक वृंद दाटे, दाटे सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी विम बेरडवाडा शारदा वरपे, साहिल वरपे व सायली वरपे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.